चुकीच्या संगतीत राहण्यापेक्षा एकट्याने राहणं हे कधीही चांगलं असतं. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या परीक्षेला जात असता त्याच्या आधीचे 2 दिवस, परीक्षेचा दिवस, या दिवसासाठी तर ही गोष्ट 100% उपयोगी असते. कारण जर तुम्ही एक्झामच्या दिवशी किंवा 1-2 दिवस आधी चुकीच्या माणसांच्या संगतीत, चुकीच्या माणसांच्या संवादात, चुकीच्या माणसांच्या कॉन्टॅक्टमध्ये, संपर्कामध्ये आलात तर निश्चितपणे यातून तुमचं नुकसानच होणार असतं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला हे सांगण्याचं कारण, आपण जेव्हा एक्झामला जात असतो तेव्हा आपल्याला जे लोक भेटतात ते लोक जर आपल्याला असं काहीतरी सांगत असतील ज्याच्यामुळे आपण थोडेसे स्ट्रेस्ड होत असू, आपला कॉन्फिडन्स लो होत असेल तर आपण त्यांच्यापासून दूर राहणं गरजेचं असतं. अदरवाईज आपण जी काही वर्षभर मेहनत घेतलेली असते त्या मेहनतीवरती पाणी फिरलं जातं. म्हणूनच शेवटच्या दिवसांमध्ये एक्झामच्या काही तास आधी शक्यतो जे लोक निगेटिव्ह बोलतात, ज्या लोकांमुळे तुमचा कॉन्फिडन्स डाऊन होतोय किंवा होऊ शकतो, अशा लोकांपासून दूर राहा. परीक्षेला जाताना, परीक्षेला गेल्यानंतर कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, नक्की पेपर सोडवताना कुठल्या टेक्निक्स तुम्ही फॉलो करू शकता ज्याच्यामुळे तुमचा स्कोअर 65+ तर येईलच, पण तुम्ही मेरिटमध्ये सुद्धा याल, याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. अटेम्प्ट किती असायला पाहिजे, पेपर सोडवताना गोल आधी करायचे की नंतर करायचे, याच्याबद्दल बोलणार आहोत. मॅथ्स रिझनिंगसारखा विषय आहे जो तुम्हाला रिझल्टमध्ये आणू शकतो, त्याला कसं टॅकल करायचं याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि त्यासोबतच पेपर सोडवताना आपल्याला जी काही भीती वाटते किंवा एक्झामचा जो स्ट्रेस येतो ज्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं चुकतात किंवा आपल्याला टाईम कशा पद्धतीने तिथे कमी पडतो, तो टाईम कसा मॅनेज करायचा या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. सो पहिली गोष्ट, ज्यावेळेला तुम्ही पेपर सोडवत आहात तर कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जसं मी यापूर्वी पण खूप वेळा सांगितलंय, अगेन आज तोच पॉईंट मी तुम्हाला प्रॉपरली सांगणार आहे आणि तो तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊन ऐकायचा आणि फक्त ऐकायचा नाहीये तर तो फोकस करायचा. पहिली गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही पेपर देताय ग्रुप सीचा, हॉलमध्ये गेल्यानंतर पेपर सोडवताना तुमच्यासमोर जे काही 1 ते 100 क्वेश्चन्स आहेत, या 100 क्वेश्चन्समध्ये तुमचा प्रेफरन्स, तुमची प्रायोरिटी, सगळ्यात पहिल्यांदा कुठल्या प्रश्नांना हात घालायचा, कुठले प्रश्न सोडवायचे आणि कुठले प्रश्न माझे सोडवायचे राहून नाही गेले पाहिजेत, हा प्रश्न तुम्हाला स्वतःला पडला पाहिजे. आणि ते प्रश्न कुठले असणार आहेत तर ज्यांची उत्तरं तुम्हाला येतात, ज्यांची उत्तरं तुम्हाला माहिती आहेत, 100% ज्या आन्सर्सबद्दल तुम्ही शुअर आहात. याच्यामध्ये काही वन लाईनर क्वेश्चन्स असू शकतात जिथे सरळ सरळ एखादी फॅक्ट विचारलेली आहे, एखादी व्याख्या विचारलेली आहे जी तुम्ही अभ्यासलेली आहे, तुम्हाला वाचता क्षणी त्याचं उत्तर माहिती आहे, ते सगळे प्रश्न 1 ते 100 मधले सगळे प्रश्न तुम्हाला सुरुवातीला सोडवून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये जोड्या लावाचे क्वेश्चन्स येऊ शकतात. जोड्या लावामध्ये चारही जोड्या जरी तुम्हाला माहिती नसतील तरी सुद्धा एखाद्या ऑप्शनवरून एखादी जोडी माहिती आहे आणि त्याच्यावरून जर तुमचा आन्सर येत असेल तर पहिल्यांदा ते क्वेश्चन्स जे आहेत ते सोडवून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर जे मल्टीलायनर क्वेश्चन्स असतात या क्वेश्चन्समध्ये सुद्धा बरेचसे क्वेश्चन्स असे असतात जिथे तुम्हाला फारसं डोकं लावावं लागत नाही किंवा जिथे तुम्हाला फार विचार करायची गरज नसते, तुम्ही अभ्यासलेल्या कंटेंटपैकी असतात आणि एक दोन ओळींवरून तुमचा आन्सर येतं. हे सगळे प्रश्न ही तुमची प्रायोरिटी असायला पाहिजे की मी एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर माझ्या हातामध्ये क्वेश्चन पेपर आल्यानंतर जेव्हा मी पेपर सोडवायला सुरुवात करेन त्यावेळेला मला पहिल्या प्रश्नापासून ते 100व्या प्रश्नापर्यंत सगळे असे प्रश्न सोडवायचे आहेत जे प्रश्न माझ्या आवाक्यातले आहेत, ज्यांची उत्तरं मला 100% माहिती आहेत, जे वन लायनर क्वेश्चन्स आहेत, जोडा लावायचे प्रश्न आहेत, मल्टी लायनरमध्ये सुद्धा जे असे प्रश्न आहेत जे मी फक्त एकदा वाचले तर मी त्यांचं उत्तर देऊ शकेन. मग आता याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे ज्यावेळेला तुम्हाला 1 ते 100 प्रश्न सोडवायचे आहेत? पहिल्यांदा तर गेल्यानंतर असं होऊ शकतं की पहिलेच 3-4 क्वेश्चन्स हे तुम्हाला हार्ड वाटले आणि मग ते 3-4 क्वेश्चन्स तुमच्या मनामध्ये भीती निर्माण करू शकतात. जर तुम्ही पाचव्या प्रश्नाला गेलात, पाचवा प्रश्न जरी सोपा असेल तरी तुमच्या डोक्यामध्ये हा गोंधळ सुरू असणार की अरे पहिले 4 प्रश्न माझे राहिले, फारच अवघड आहेत, मला ते आलेच नाहीत, तर डेफिनेटली त्याचा असर तुमच्या पाचव्या प्रश्नावरती होतो. म्हणून सुरुवातीपासून म्हणजे एक्झामला जाण्याआधीपासून हे डोक्यात असायला पाहिजे की भले पहिले 10 प्रश्न मला नाही येऊ देत, पण 11वा प्रश्न सोडवताना मी तेवढाच फ्रेश माइंडनी तेवढाच कॉन्फिडन्सनी सोडवेन की माझा तो प्रश्न बरोबर आला पाहिजे. ठीक आहे, हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, कम्प्लीट फोकस तुमचा फक्त आणि फक्त एक्झामवरती असायला पाहिजे. आता इथे पण फोकस करताना कुठली गोष्ट करायची, आन्सर्स की क्वेश्चन? ऑब्व्हियसली तुम्हाला असं वाटेल की आन्सर्सवरती फोकस करायला पाहिजे, नाही, तुमचा फोकस कम्प्लिटली असायला पाहिजे क्वेश्चनवरती. हा क्वेश्चन जो आहे तो तुम्ही ज्यावेळेला रीड करताय तो तुम्हाला खूप काळजीपूर्वक वाचायचा आहे. तुम्हाला आन्सरवरती फोकस करायचा नाही आहे, तुम्हाला आन्सर शोधण्याकडे जायचं नाही आहे. तुम्ही ज्यावेळेला क्वेश्चन केअरफुली रीड करता ना तुम्हाला आन्सर मिळून जातं. म्हणून तुमचा फोकस हा क्वेश्चन रीड करण्यावरती असला पाहिजे. एक्झॅक्टली काय विचारलंय, पुढे आहे नाही शब्द दिलेले आहेत का, कुठल्या चिन्हांचा वापर मला इथं करणं गरजेचं आहे का, सत्य असत्य, चूक बिनचूक अचूक, बरोबर आहे बरोबर नाही, योग्य अयोग्य, हे जे काही विचारलेलं असतं तर ते तुम्हाला तिथे समजलं पाहिजे की एक्झॅक्टली काय विचारलंय. क्रम विचारला असेल पश्चिमेकडून पूर्वेकडे, पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे आहे की दक्षिणेकडून उत्तरेकडे आहे, चढता क्रम आहे की उतरता क्रम आहे. आपल्याला एक सवय असते की आयोग जनरली चढता विचारतोय, आयोग जनरली उतरता विचारतोय, तर तेच डोक्यामध्ये गृहीत धरलेलं असतं. किंवा जी टेस्ट सिरीज तुम्ही घेतलेली असते त्याच्यामध्ये ज्या टाईपचे क्वेश्चन्स तुम्ही पाहिलेले असतात तुम्हाला असं वाटतं की हेच विचारलं जाईल आणि मग तुम्ही फक्त त्याच गोष्टी फोकस करता. असं न करता तिथे काय विचारलंय त्याच्यावरती तुम्हाला 100% फोकस राहायचं आहे.
दुसरा मुद्दा, ज्या वेळेला तुम्ही क्वेश्चन पेपर हातामध्ये घेताय, जर समजा पेपर पाहिल्या पाहिल्या तुम्हाला असं वाटलं की पेपरमधले क्वेश्चन्स हे फार इझी आहेत, ज्या क्षणी तुम्हाला असं फील होईल की क्वेश्चन्स फार इझी आहेत, फार केअरफुल व्हायचं, कारण इझी क्वेश्चनमध्ये चुकण्याचे जास्त चान्सेस असतात, कारण इथे आपण काळजीपूर्वक प्रश्न सोडवत नाही. आणि जर असं वाटलं की पेपर हार्ड आहे तर इथे पण एका गोष्टीची काळजी घ्यायची, ते म्हणजे हार्ड पेपर आहे, क्वेश्चन्स हार्ड आहेत म्हणून आपल्याला वाटणारी जी भीती असते ती वाढू द्यायची नाही. याच्यामुळे जो आपला कॉन्फिडन्स डाऊन होणार आहे तो होऊ द्यायचा नाही. इतकं फक्त लक्षात ठेवायचं की जर सलग 10 प्रश्न मला येत नाही आहेत तर याचा अर्थ ते दुसऱ्या कोणालाही येत नाही आहेत. कदाचित 10पैकी एखादा दुसरा इतरांना येत असेल, पण मला येत नाही आहेत तर हा पेपर सगळ्यांसाठीच हार्ड आहे, ही गोष्ट डोक्यात ठेवायची. पण हा मला येत नाही आहे, अरे त्यांनी तर 10च्या 10 गोल केलेले आहेत, इकडे तिकडे पाहायचं नाही एक्झाम हॉलमध्ये. जर क्वेश्चन पेपर फार इझी असेल अतिघाई टाळायची. जर तुम्हाला असं वाटत असेल की क्वेश्चन्स इझी आहेत, माझ्या आवाक्यातले आहेत, मला सगळेच प्रश्न येतात असं वाटतंय, अतिघाई टाळायची, कारण अतिघाईमध्ये आपल्या जास्त चुका होतात. जर पेपर हार्ड आहे असं वाटलं, भीती टाळायची, स्वतःला शांत ठेवायचं. त्यावेळेला एक प्रश्न अवघड गेला, दुसरा प्रश्न अवघड गेला, तिसरा प्रश्न अवघड गेला, याचा असर चौथ्या प्रश्नावरती होऊ द्यायचा नाही. चौथा प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा. आणि जसं मी सांगितलं की पहिल्या प्रश्नापासून ते तुम्ही 100व्या प्रश्नापर्यंत जाणार आहात, पण जे प्रश्न तुम्हाला 100% ज्यांची उत्तरं येत आहेत ते प्रश्न तुम्ही सोडवणार आहात. तर या गोष्टीची फार काळजी घ्या. होतं काय, जसं तुम्ही 12th fail movie पाहिली असेल तर टुरिझमचं टेररिझम वाचून येतात मुलं, असं तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून ज्यावेळेला पेपर हातात येतो त्यावेळेला फार काळजीपूर्वक पेपर वाचायचा. 100% फोकस्ड कसं राहायचं याच्यापूर्वी पण मी सांगितलं की मेडिटेशन बेस्ट वे आहे. एक्झाम हॉलमध्ये गेल्या गेल्या तुमच्या हातामध्ये क्वेश्चन पेपर येत नाही. काही कालावधी असतो जिथे तुम्हाला बाकीची माहिती भरणं गरजेचं असतं. तुमच्याकडे जे ID proof आहे त्याची जी झेरॉक्स तुम्ही नेलेली आहे त्याच्यावरती जी काही माहिती भरायची असते, तुमची साईन करायची असते, या गोष्टी करायच्या असतात. त्याच्यानंतर ज्यावेळेला आन्सर शीट हातामध्ये त्या आन्सर शीटवरची माहिती काळजीपूर्वक भरायची आणि आन्सर शीटवरती दिलेल्या ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या रीड करायच्या. जरी तुम्हाला त्या माहिती असतील, जरी तुम्ही त्या याच्या आधी वाचलेल्या असतील, जरी तुमच्या त्या तोंडपाठ झालेल्या असतील, तरीसुद्धा एक्झाम हॉलमध्ये बसल्यानंतर त्याच्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या रीड करायच्या. त्या रीड का करायच्या? कारण मग आपण ज्यावेळेला डिरेक्टली क्वेश्चन पेपर हातामध्ये घेतो आणि वाचायला सुरुवात करतो तर थोडंसं आपल्याला आपला त्या फ्लोमध्ये यायला वेळ जातो. तो फ्लो तुमचा कंटिन्यू होतो जर तुम्ही आधी ऑलरेडी सूचना वगैरे वाचलेल्या असतील तर ज्यावेळेला पेपर हातामध्ये येतो तर डिरेक्टली तुम्ही क्वेश्चन्स रीड करून ते सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, आता दोन मुद्दे तुमच्या लक्षात आले असतील. तिसरा मुद्दा, अटेम्प्ट किती करायचा, गोल किती भरायचे, आधी भरायचे की नंतर भरायचे. म्हणजे एक्झॅक्टली ज्यावेळेला तुम्ही एक्झाम हॉलमध्ये असता त्यावेळेला पेपर जो तुम्हाला सोडवायचा आहे त्याच्यामध्ये काय करायचं? आता काही जण तुम्हाला सांगतील की आधी सगळे क्वेश्चन्स जे आहेत ते क्वेश्चन पेपरवरती मार्क करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही गोल करा. काही जण सांगतील की नाही, क्वेश्चन रीड करा आणि लगेच तिथे आन्सर दे. माझ्यासाठी मला असं वाटतं की मी जे आत्तापर्यंत मुलांना सांगितलं आहे, जो माझा एक्सपिरियन्स आहे, जे स्टुडंटनी शेअर केलेले एक्सपिरियन्स आहे, त्याचा जर विचार केला तर तुम्ही ज्यावेळेला एखादा क्वेश्चन सॉल्व्ह करताय त्याच वेळेला त्याचा आन्सर जेवढा टिक मार्क कराल तेवढे तुम्ही जास्त फायद्यात राहतात. रिझन काय आहे? आन्सर म्हणजे क्वेश्चन वाचलाय, आन्सर माहिती आहे, लगेच नंबर पाहिला क्वेश्चनचा आणि आन्सर देऊन टाकलं, त्या क्वेश्चनची झंझट तिथंच मिटतं, म्हणजे त्याच्यानंतर त्याचा काहीच व्याप पाठीमागे नसतो. पण जर समजा तुम्ही 10 क्वेश्चन सोडवले, 10 म्हणजे 10 प्रश्न वाचलेत, 10पैकी तुम्हाला 8 प्रश्नांची उत्तरं येत आहेत, ते तुम्ही क्वेश्चन पेपरवरती मार्क केले, इकडे तुम्हाला तुम्ही उत्तरं द्यायला गेलात, मधल्यातला म्हणजे समजा 5 नंबरचा आणि 7 नंबरचा क्वेश्चन तुम्ही सोडून दिलाय, पण ज्यावेळेला तुम्ही तिथे टिक मार्क करताय त्यावेळेला जर समजा तुमची सिरियल चुकली तर सगळीच उत्तरं चुकत जातात. कारण लास्ट टाइम ग्रुप बीच्या एक्झामला ज्यावेळेला एक्झाम होऊन गेली, एक्झाम झाल्यानंतर जी VC घेतली त्याच्यामध्ये मी मुलांचे हे एक्सपिरियन्स ऐकलेत की मॅम ऐन वेळेला काय झालं की आम्ही म्हणजे तिथे गेल्यानंतर मार्किंग करताना माझं सिरियल चुकली आणि मग त्यामुळे माझे 8 मार्क्स गेले, माझे 7 मार्क्स गेले. हे एक्सपिरियन्स मुलांनी शेअर केले. सो बेटर वे हा असतो की क्वेश्चन वाचला की त्याच वेळेला लगेच मार्क करून घ्या. फार फार तर तुम्ही काय करू शकता की एक पूर्ण जे पेज आहे म्हणजे इकडचं पेज आणि इकडचं पेज डावा आणि उजव्या बाजूचं, हे दोन्ही जे पेजेस आहेत त्या दोन्ही पेजेसवरचे क्वेश्चन्स रीड केल्यानंतर त्याचं मार्किंग करून घेतलं आणि नंतर पुढच्या पेजला गेलं तरी चालेल, पण क्वेश्चन नंबर आणि आन्सर हे प्रॉपरली पाहायचं. आता मुद्दा येतो की अटेम्प्ट किती करायचा. अटेम्प्टच्या बाबतीत लक्षात ठेवा, याच्यापूर्वी मी नेहमी सांगायचं की कोणीतरी सांगितलं की हा एक ठराविक नंबर आहे, एवढे नंबर ऑफ क्वेश्चन्स तू सोडवले पाहिजेत म्हणून तेवढे सोडवून यायचे, असं बिलकुल करू नका. क्वेश्चन पेपर हातात आल्यानंतर तुम्ही ते डिसाईड कराल. पण कंबाईंड ग्रुप बीचा कट ऑफ जर तुम्ही पाहिला, अगदी मुलींचा कट ऑफ जर 59 पार, मुलांचा कट ऑफ 62 पार जात असेल तर अर्थातच तुमचा अटेम्प्ट 60 आणि 62 असून चालणार नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. अटेम्प्ट तुमचा मॅक्झिमम असायला पाहिजे, पण ॲक्युरसी जास्त मॅटर करते. शक्यतो 90+ तुमचा अटेम्प्ट असायला पाहिजे. मी कधीही याच्यापूर्वी तुम्ही 80 अटेम्प्ट करा, 85+ अटेम्प्ट करा, 95+ अटेम्प्ट करा, मी असं कधीही कोणालाही सांगितलेलं नाही. बट यावेळेला मी सांगते रिझन काय आहे, तुम्ही 85 जरी अटेम्प्ट केला असेल पण तुमची ॲक्युरसी जर चांगली असेल तर तुमचा तरीही ऑब्वियसली तरी तुमचा स्कोअर येणार आहे, तुम्ही रिझल्टमध्ये येणार आहात. पण तुमची ॲक्युरसी नाही आणि तुम्ही 100 हे केले, तुम्ही किती गोल केले याच्यावरती तुमचा रिझल्ट नाही. सो ॲक्युरसी मॅटर करते, पण अगेन कट ऑफ जितका लागतो किंवा लागू शकतो त्याच्यापेक्षा निश्चितच तुमचा अटेम्प्ट हा ॲटलिस्ट 15 क्वेश्चन्स एक्स्ट्रा असायला पाहिजे, कारण जे निगेटिव्हमध्ये जाणारे मार्क्स आहेत ते जाऊन तुमचे मार्क्स येणार आहेत, ते जाऊन तुमचा रिझल्ट येणार आहे.
म्हणून तुम्हाला अटेम्प्ट हा तुमचा चांगला ठेवायचा. आता जेव्हा तुम्ही पेपर सोडवताय, मॅथ्स रिझनिंगच्या बाबतीमध्ये खूप विद्यार्थी हे विचारतात की मॅम मॅथ्स रिझनिंगचा टाईम नाही मिळत आम्हाला, की म्हणजे टाईम पुरत नाही, मग सुरुवातीला घेऊ की शेवटी घेऊ. तुम्ही ज्यावेळेला टेस्ट सिरीज घेतलेली असते, तुम्ही जी प्रॅक्टिस केलेली असते त्याच्यामध्ये जर तुम्ही मॅथ्स रिझनिंग सुरुवातीला सोडवलेलं असेल आणि तुम्हाला माहिती असेल की मी 20 मिनिट्स मॅथ्ससाठी देत आहे, बाकीच्या 40 मिनिटांमध्ये उरलेला माझा पेपर होत आहे, याची जर प्रॅक्टिस असेल तरच ते फॉलो करा. दुसरा मुद्दा, ज्यावेळेला तुमच्या हातात क्वेश्चन पेपर येतो, आल्या आल्या तुम्हाला कळतं की पेपर लेंदी आहे की नाही, कारण नंबर ऑफ पेजेस तुम्हाला समजतात. पेपरचा जो थिकनेस असतो, जी जाडी असते, त्याच्यावरून तुम्हाला कळतं की या पेपरमध्ये क्वेश्चन्स जे आहेत ते लेंदी असतील की शॉर्ट क्वेश्चन्स असतील, वन लाईनर असतील की कसे असतील. क्वेश्चन पेपर पाहायला पाहायला म्हणजे इव्हन तुमच्या हातात जरी क्वेश्चन पेपर नाही आला, इन्व्हिजिलेटर ज्यावेळेला क्वेश्चन पेपर वाटायला लागतात, पहिल्या नंबरच्या बेंचवरच्या मुलाला दिला की तुमच्या लक्षात येतं की हा पेपर किती पानांचा आहे आणि त्याच्यावरून तो किती लेंदी असेल. जर कमी म्हणजे लेंथ कमी असेल पेपरची तर ऑब्व्हियसली तुमचा कमी वेळेमध्ये जास्त प्रश्न सोडून होतील GSचे आणि तुमच्याकडे मॅथ्स रिझनिंगसाठी पुरेसा वेळ असेल. पण जर पेपर लेंदी आहे असं वाटलं तर मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मग आता तुम्ही सुरुवातीला काय करणार आहात, जेवढे प्रश्न तुम्हाला येतात 1 to 100 मध्ये तेवढे सगळे सोडवून घ्याल. तो number of questions at least 50 तरी असायला पाहिजे की फर्स्ट राऊंडमध्ये तुम्ही सोडवलेत 50 एक क्वेश्चन तुम्ही सोडवले तर ते तुमचे बरोबर येण्याचे चान्सेस हायर असतात. म्हणजे जसं की तुम्ही जर फर्स्ट राऊंडमध्ये 50 क्वेश्चन सोडवले असतील तर 99% ते 50 क्वेश्चन्स हे बरोबर असतील. म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस कशी केली त्याच्यावरती आहे, पण ते 50 क्वेश्चन्स बरोबर असण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. कदाचित त्यातला एखादा दुसरा चुकेल, पण ॲटलिस्ट तुम्ही 48 मार्क्स तरी त्याच्यामध्ये घेऊनच येतात. सेकंड राऊंडला जे तुम्ही सोडवाल, मग तुम्ही जर मॅथ्स रिझनिंग त्याच्यामध्ये घेत असाल तर मॅथ्स रिझनिंगमध्ये काही पॉईंट्स मी सांगेन की जे तुम्ही करणं अपेक्षित आहे किंवा जी गणितं तुम्ही सोडून द्यायला नाही पाहिजे. आता तुम्ही किती प्रॅक्टिस केली आहे, तुम्ही कुठल्या गणितांना सोडवलेलं आहे याच्यापूर्वी, याच्यावरती तर अवलंबून आहे. पण तुमचे 10-12 मार्क्स तुम्ही सेक्युअर कसे करू शकता मॅथ्स रिझनिंगमध्ये. दिशा ज्ञानवरचा जो प्रश्न असतो इझी असतो, बिलकुल कठीण नसतो. तुम्हाला ज्यावेळेला दिशा विचारलेली असते किंवा अंतर विचारलेलं असतं की ए हा मुलगा ए पासून बी ठिकाणापर्यंत गेला, बी पासून सी पर्यंत गेला, या टाईपचे जे क्वेश्चन्स आहेत, उत्तरेकडे गेला, दक्षिणेकडे गेला, त्या टाईपचे क्वेश्चन्स तुम्ही इझिली अटेम्प्ट करू शकता. त्याच्यानंतर आकृतीवरती असणारे प्रश्न, त्रिकोण मोजा, चौकोन मोजा, तर ते प्रश्न जर तुम्ही याच्यापूर्वीचे PYQ properly पाहिले असतील तर तुम्हाला आन्सर काढणं खूप इझी जाईल. सो आकृतीवरचे प्रश्न असतील, विधान आणि निष्कर्षावरचे प्रश्न खूप इझी, कमी वेळेमध्ये सुटणारे आणि तुम्हाला 100% मार्क्स मिळवून देणारे प्रश्न आहेत. सो हा प्रश्न तुम्हाला आला तर तो तुम्हाला स्किप नाही करायचा आहे. पझलवरच्या क्वेश्चनला मात्र तुम्ही थोडंसं पझलचा पण मार्क्स, पझलचे मार्क्स तुम्हाला डेफिनेटली मिळतात.
पण तुम्ही पझलची प्रॅक्टिस केली की नाही याच्यावरती अवलंबून ते असतं. सो पझलचा एखादा दुसरा क्वेश्चन आला असला शेवटी ठेवा तो, कारण टाईम कन्झ्युमिंग आहे, पण तो अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा. नातेसंबंधावरचे प्रश्न खूप इझी असतात, त्यामुळे ते क्वेश्चन्स तुम्ही सोडवायला पाहिजेत. सांकेतिक भाषा तुम्ही गेल्या गेल्या क्वेश्चन पेपर हातात आल्या आल्यास तुम्ही अल्फाबेटिकल अल्फाबेट्स जे आहेत A to Z ते आणि त्याच्यानुसार जे नंबर्स असतात 1 2 3 4 ते तुम्ही देऊन ठेवायला पाहिजेत. शेवटच्या पानावरती तुम्हाला कच्च्या कामासाठी जागा दिलेली असते, तिथे तुम्ही करून ठेवायला काहीच हरकत नाही आहे. त्याच्यानंतर साईन रिप्लेसमेंटचा क्वेश्चन 100% मार्क्स मिळवून देणारा, म्हणजे गुणिले म्हणजे भागिले, भागिले म्हणजे अधिक, अधिक म्हणजे वजा, या टाईपचे जे क्वेश्चन्स असतात त्या क्वेश्चनमध्ये पण तुमचे मार्क्स येतात. सो तिथल्या तिथे लगेच जे काही तुम्हाला दिलेलं आहे तिथे फक्त चिन्ह ॲड करायची आणि आकडेवारी करून घ्यायची, पेपरवरतीच केलं तरीसुद्धा चालून जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर नफा तोटावरचा क्वेश्चन 100% प्रत्येक वर्षी आयोगाने विचारला. सो नफा तोटावरचा क्वेश्चन जो आहे त्याची जी सूत्र आहेत ती पाहून ठेवा, तुम्हाला त्याचा एक फायदा होऊ शकतो. पाय डायग्रामवरती पण क्वेश्चन अलीकडे विचारले जातात, ह्या 2 वर्षात तर प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न आहेच आहे. सो सर्कलमध्ये तुम्हाला दिलेलं असेल 360नुसार जे काही त्याचं जे काय म्हणतो व्हॅल्यू आहे ती, आणि त्याच्यानुसार तुम्हाला मग कन्वर्ट करायचं असतं ते टक्केवारीमध्ये. सो त्या टाईपचे क्वेश्चन्स तुम्ही सोडवू शकता. वयवारीवरचे क्वेश्चन खूप इझी असतात. 3 व्यक्तींचं सरासरी वय दिलेलं असू शकतं किंवा 3-4 व्यक्तींमध्ये वयाचा डिफरन्स दिलेला असू शकतो किंवा आई वडील आणि मुलगा मुलगी यांचं वय दिलेलं असतं आणि कोणाचं वय किती विचारलेलं असतं. सो इझी क्वेश्चन्स असतात, ते क्वेश्चन्स तुम्ही डेफिनेटली सोडवायला पाहिजेत. काळ काम वेगवरचा 100% प्रश्न येतो की 2 माणसं मिळून इतक्या दिवसात करतायत, 3 माणसं मिळून किती दिवसात करतील, किंवा 2 माणसांनी केलं, एक सोडून गेला, मग एकानेच राहिलेलं काम कंटिन्यू केलं, किंवा एकाने सुरुवातीपासून केलं, नंतर काही दिवसांनी दुसरा जॉईन झाला. तर या टाईपची उदाहरणं जी आहेत त्यांचा सराव तुम्ही केलेला असतो. सो तिथे तुम्हाला ते क्वेश्चन्स जे आहेत ते स्किप करायचे नाही आहेत. त्याच्यानंतर ट्रेनवरती क्वेश्चन एक आयोग खूप विचारतोय. सो ट्रेनमध्ये ट्रेनची लांबी किती असेल, प्लॅटफॉर्मची लांबी किती असेल, वेग किती असेल, पोहोचायला किती वेळ लागेल, या गोष्टी किंवा ते डिस्टन्स जे विचारलं जातं, तर या ज्या गोष्टी आहेत तुम्ही एकदा त्याची सूत्र जर पाहून ठेवलेली असतील तर हे प्रश्न तुम्ही इझिली टॅकल करू शकता. ॲटलिस्ट 12 मार्क्स तरी तुम्ही तिथे सेक्युअर करू शकता. म्हणून हे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला स्किप करायचे नाही आहेत. जर पाहिले नसतील तर ॲटलिस्ट जाताना तरी हे जे टॉपिक मी आत्ता सांगितले त्या टॉपिकचा ओव्हरव्ह्यू घ्या, एक एक दोन दोन उदाहरणं तरी किमान सोडवून पहा. डेफिनेटली त्याचा तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर फायदा होईल. दुसरा मुद्दा, एखादा अवघड पॉईंट आहे, इकॉनॉमिक्सची काही आकडेवारी तुम्ही वाचून ठेवलेली आहे समजा, किंवा एखाद्या योजनेबद्दलची माहिती आहे, योजनांच्या डेट्स आहेत, किंवा सायन्समधला एखादा अवघड टॉपिक आहे त्याच्या ट्रिक्स तुम्ही जस्ट एक्झाम हॉलमध्ये जाण्यापूर्वी वाचलेल्या आहेत तुमच्या ज्या नोट्स असतील त्याच्यामधून, तर जो टॉपिक तुम्हाला अवघड जातो आणि जो तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाण्यापूर्वी वाचलेला आहे, मे बी तो त्या दिवशी सकाळी वाचलेला असेल किंवा एक्झाम हॉलमध्ये जाण्यापूर्वी जो काही वेळ तुमच्याकडे असतो तुम्ही सेंटरवरती पोहोचल्यानंतर त्यावेळेला जर वाचलेला असेल तर एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा चेक करा की जे तुम्ही बाहेरून आत्ता वाचून आलाय, जे तुमचं विसरलं जाण्याची शक्यता आहे, जे तुम्हाला कदाचित ज्यावेळेला तुम्ही स्ट्रेस्ड असाल त्यावेळेला ते तुम्हाला आठवणार नाही, असा जो कंटेंट तुम्ही जस्ट वाचलेला आहे आणि आत्ता लक्षात आहे, तुमच्या शॉर्ट टर्म मेमरीमध्ये आहे, तर गेल्या गेल्या पहिल्यांदा त्या सब्जेक्टचं चेक करा की या सब्जेक्टमध्ये तो क्वेश्चन आलेला आहे का. आणखी एकदा सांगते की पेपर हातात आल्यानंतर जर सुरुवातीचे काही क्वेश्चन्स तुम्हाला डिफिकल्ट वाटले, जर काही क्वेश्चन्सच्या बाबतीत तुम्हाला असं वाटलं की या प्रश्नाचं उत्तर मला येत नाही आहे, हा प्रश्न मला अवघड वाटतोय, याच्यामुळे पेपर मला अवघड वाटतोय, घाबरून जाऊ नका. उरलेला पूर्ण पेपर तुमच्यासाठीच आहे. त्या पेपरवरती फोकस करा आणि उरलेले प्रश्न काळजीपूर्वक वाचून त्याची उत्तरं द्या. मी याच्यापूर्वी पेपर सोडवताना कुठले रूल्स फॉलो करायचे ज्याच्यामुळे निगेटिव्ह मार्किंग कमी होईल, तुमची ॲक्युरसी वाढेल, याच्याबद्दल यापूर्वी एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे. एंड स्क्रीनला त्याची लिंक देते. MCQ solving technique जे आहेत त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, ते पण एकदा पाहून घ्या. आणि आत्ताच मागच्या 2 दिवसांपूर्वी उत्तर माहीत नसताना कसं उत्तर द्यायचं हा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला, तर ते टेक्निक पण तुम्ही फॉलो करू शकता जिथे तुम्हाला उत्तरं येत नाही आहेत त्या प्रश्नांसाठी. दुसरा मुद्दा, करंट अफेअर्स. मागच्या 2 वर्षांपासून करंट अफेअर्समध्ये मुलांना कमी मार्क्स येत आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही करंट अफेअर्सचा खूप चांगला अभ्यास केला असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की करंट अफेअर्समध्ये माझे मार्क्स यायला पाहिजेत, पण तिथे गेल्यानंतर जर करंट अफेअर्स कठीण आलं, घाबरून जाऊ नका, करंट अफेअर्सवरती तुमचा रिझल्ट येणार नाही आहे. कारण लास्ट 2 इयर्स हेच होते मुलांसोबत की करंट अफेअर्सचा खूप अभ्यास केला आणि गेल्या गेल्या पहिल्यांदा मी करंट अफेअर्स सोडवणार आहे हे मुलांनी ठरवलेलं, पण करंट अफेअर्स जेव्हा टफ गेलं, करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स जेव्हा नाही सुटले, मुलांना बाकीचा पेपर हार्ड वाटला. कंबाईंड ग्रुप बीचा तुमचा रिझल्ट आला नसेल, तुमचा स्कोअर कमी होता, तुम्ही कट ऑफमधून बाहेर पडलाय त्याचं टेन्शन असेल, एक्झामला जाताना कोणीतरी निगेटिव्ह बोललेलं असेल, घरच्यांनी काहीतरी म्हटलेलं असेल, एक्झामला जाताना गाडीचा काही प्रॉब्लेम झाला असेल, एक्झाम हॉलवरती गेल्यानंतर काही झालं असेल, फोनवरती काही अशा गोष्टी घडल्या असतील की ज्या तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करतायत, डिस्टर्ब करतायत, त्या एका तासासाठी सगळ्या गोष्टींना स्वाहा करा. एक्झाम हॉलमध्ये एंटर करताना दरवाजामध्ये त्या गोष्टी 2 मिनिट थांबा आणि त्या गोष्टी तिथेच सोडा उंबऱ्याच्या बाहेर, आणि त्यांना सांगा की हे जे काही आहे ते सगळं मी 12 नंतर कलेक्ट करेन. सगळं कलेक्ट करेन इन the sense तिथे कोणाला सांगू नका, तुमच्या मेंदूला सांगा की मी हे सगळं इथे सोडून चाललोय. आतमध्ये जा, शांत डोक्याने पेपर द्या, बाहेर आल्यानंतर तुमचं टेन्शन घेऊन वागवायला तुम्ही कम्प्लिटली फ्री आहात. पण तो 1 तास जर तुम्हाला प्रॉपरली देता आला तर आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम्स झटक्यात नाहीसे होतील. म्हणून त्या एका तासामध्ये फक्त आणि फक्त त्या गोष्टीवरती फोकस राहा. मला माहिती आहे की जर कंबाईन ग्रुपचा रिझल्ट गेला असेल तर it's very difficult, हे फार कठीण आहे, बोलणं सोपं असेल पण तिथे जाऊन परत ही एक्झाम फेस करणं निश्चितपणे कठीण आहे.
पण तुम्ही तितके स्ट्रॉंग आहात, तुम्ही निश्चितपणे हे करू शकता आणि तुम्ही ते करून दाखवणार आहात. तुम्ही एक्झामला गेल्यानंतर कुठल्याही गोष्टीचा ताण न घेता अगदी शांत डोक्याने पेपर देणार आहात आणि त्या पेपरमध्ये तुमचा 100% देऊन तुम्ही हायेस्ट स्कोअर करणार आहात. आणि जरी समजा तुम्ही एक विषय सोडवला, एका विषयाचे क्वेश्चन्स तुम्हाला डिफिकल्ट वाटले, तर त्याच्यावरून तुमचा रिझल्ट लगेच हॉलमध्ये बसल्या बसल्या डिसाईड करू नका. पहिला राऊंड झाला म्हणजे जे मी म्हटलं की 1पासून 100 नंबरच्या क्वेश्चन्सपर्यंत तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करत जा, तुम्ही त्याचे क्वेश्चन सॉल्व्ह करत गेला आणि जर तुम्हाला 100व्या प्रश्नाला असं वाटलं की मला येणारे पहिल्या क्वेश्चनपासून 100व्या क्वेश्चनपर्यंत सगळे क्वेश्चन सोडवत आलोय, पण तरी पण माझा म्हणजे मी आत्ता सोडवलेले क्वेश्चन फक्त 40च आहेत, माझा रिझल्ट 40मध्ये येणार नाही, तरी घाबरून नका जाऊ. तुम्ही उरलेले क्वेश्चन जे सोडवणार आहेत त्याच्यातले पण तुमचे बरेचसे बरोबर येणार आहेत, कारण फर्स्ट राऊंडमध्ये केवळ तुम्ही असेच प्रश्न सोडवलेत ज्या प्रश्नांना पाहता क्षणी तुम्हाला असं वाटलं की या प्रश्नाचं उत्तर मला येतं आहे. सो ज्या पद्धतीने आत्तापर्यंत क्वेश्चन पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस केली आहे तीच मेथड फॉलो करा ऑन the spot. नवीन काहीही करू नका, नवीन गोष्टी ट्राय करू नका. एक्झाम हॉलला गेल्यानंतर कुठला तरी मित्र भेटला, मैत्रीण भेटली, डेफिनेटली त्यांनी ज्या ट्रिक्स तुम्हाला सांगितलेल्या असतील, ज्या टेक्निक्स तुम्हाला सांगितलेल्या असतील त्या हेल्पफुल असतील, नो डाऊट अबाउट it. पण जर एखादी टेक्निक आपण कधीच वापरलेली नाही आहे आणि ती आपण ऑन the spot वापरायला लागलो आणि ती जर आपल्याला नाही वापरता आली तर आपला रिझल्ट येण्याऐवजी जाण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि आणखी एकदा सांगते की कुठल्या तरी क्षुल्लक कारणाच्या, जे रिझन लाईफमध्ये परमनंट नाही आहे, जी व्यक्ती लाईफमध्ये परमनंट नाही आहे, त्या गोष्टींचं टेन्शन घेऊन पेपरवरती त्याचा निगेटिव्ह परिणाम होऊ देऊ नका. कारण ही एक एक्झाम तुमचं एकट्याचं नाही, तुमच्या अख्ख्या कुटुंबाचं आयुष्य बदलवू शकते. म्हणून फुल फोकसने पेपर द्यायचा आहे. ठीक आहे, पेपरला जाताना ऑब्वियसली मी तुम्हाला शुभेच्छा देईनच, पण उरलेल्या कालावधीसाठी आणि एक्झामसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप मेहनत घेतली आहे तुम्ही, प्रचंड मेहनत आहे तुमची. सो त्या मेहनतीचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा. दुनिया तुम्हाला काय म्हणते, कोण तुम्हाला मागे खेचते, कोण तुम्हाला नावं ठेवते, कोण तुमचं खच्चीकरण करते, या गोष्टींना आत्ता इम्पॉर्टन्स देऊ नका. ठीक आहे, मला आशा आहे की या व्हिडिओचा तुम्हाला डेफिनेटली फायदा होईल. तरीही जर माझ्याकडून काही पॉईंट्स तुमच्यासोबत शेअर करायचे राहून गेले असतील तर ते मी डेफिनेटली एक्झामपूर्वी आपल्या टेलिग्रामवरती ऑडिओ फॉर्मॅटमध्ये करेनच. जे 70 डेज चॅलेंजमध्ये आहेत, जे 100 डेज चॅलेंजमध्ये होते, त्यांच्यासाठी सायन्सचे जे काही रिव्हिजन सेशन झाले होते त्या रिव्हिजन सेशनचे ऑडिओज मी शेअर केलेले आहेत, जिथे सगळ्या ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. सो एक्झामला जाण्यापूर्वी प्रवासामध्ये किंवा कधीही तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला ते ऐकून घ्या, कारण त्या ट्रिक्स डेफिनेटली ग्रुप सीच्या पेपरमध्ये तुम्हाला हेल्पफुल ठरतील. कारण त्या ट्रिक्स ग्रुप बीचा पेपर जेव्हा झाला त्यावेळेला खूप हेल्पफुल ठरलेला, सायन्समध्ये चांगले मार्क्स आले होते तुमचे. सो यावेळेला पण ते मार्क्स येतील. ठीक आहे, व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट करून तुमचा डाऊट विचारायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.